नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sarkari gyandhara या चॅनलमध्ये. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे की आधी खाकी मग बाकी एक हजार प्रश्नांचा मॅरेथॉनमधील पार्ट टू. तर तुम्ही पार्ट वन नसेल पाहिला तर मी इथे आय बटनमध्ये लिंक देत आहे, तर आपण नक्की तो व्हिडिओ पहा. चला मग मित्रांनो, पहिल्या प्रश्नाकडे सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील आर्थिक उद्योग आणि तंत्रज्ञान धोरणातील बदलांचा ग्रामीण आणि शहरी भागावरती त्यांच्या रोजगारावरती काय परिणाम होऊ शकतो? तर यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपली मेक इन इंडिया या नावाची एक स्कीम चालू केली आहे. ती आपल्या भारताला सर्वोच्च ठिकाणी नेण्याची एक चळवळ आपण म्हणू शकतो. तर त्यामध्ये त्यांनी स्किल डेव्हलपमेंट, डिजिटल इकॉनॉमी आणि मॅन्युफॅक्चरिंग यामुळे या तीन गोष्टीवर भर दिलेला आहे. तर या तीन गोष्टीमुळे आपल्याला रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. तर याचा ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क हे त्याचं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, दोन हजार पंचवीसमध्ये जलवायू बदलांमुळे भारताचा कोणत्या आव्हानांना सर्वात जास्त गंभीर होऊ शकतो? तर यावर्षी आपल्याला आपला पाऊस काळ असतो जू जून महिन्यापासून सुरू होतो, पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मेपासून पाऊस सुरू झाल सुरू झालेला आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा परिणाम हा कृषी उत्पादन आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. तर ऑप्शन हे ब हे त्याचं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, ॲक्वाकल्चर आणि फिशरीज. म्हणजे ॲक्वाकल्चर आपण म्हणतो की समुद्री जीवन, समुद्री जीवन आणि मच्छीमारी या गोष्टींमध्ये क्षेत्रातील वाढती मागणी कोणत्या कारणी कोणत्या बदलांना कारणीभूत ठरू शकते? तर यावरती एक केवळ पर्यावरणीय नुकसान नसून त्याच्यात आर्थिक प्रगतीसोबत पर्यावरणीय नियमन म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण प्लस जलव्यवस्थापन आणि सामाजिक बदल हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे या क्षेत्रात मागणी वाढली आहे. ऑप्शन क्रमांक क हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न चार, जर आपण विरोधी पक्षात असाल तर दोन हजार पंचवीसमधील सरकारी धोरणावर आपण कोणती टीका करणे योग्य आहे? तर तुम्हाला माहिती आहे मतदान येतं, मतदान मतदानामध्ये पार्टी काय करते, त्यांचा अजेंडा अजेंडा फिक्स करते, अजेंडा, बट त्या अजेंडावरती ती खरी उतरते किंवा नाही याची विरोधी पक्षाला माहिती असते. तर त्यांचं म्हणणं असंच असतं की धोरण जाहीर झालं पण अंमलबजावणी आणि प्रद पारदर्शकता कमी, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, दोन हजार पंचवीस नंतर भारताचे जागतिक स्थान सर्वात जागतिक स्थान कसे असू शकते? तर मी आता तुम्हाला म्हणलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया नावाची एक स्कीम चालू केली आहे. मेक इन इंडिया एक चळवळ म्हणू शकतो किंवा रिव्हॅल्युएशन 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 म्हणू शकतो. तर त्याच्यात त्याचा सर्वात जास्त भर आहे आर्थिक तंत्रज्ञान, तंत्रज्ञान, ए I, artificial intelligence आणि रिन्युएबल एनर्जी. त्यांनी या क्षेत्रामध्ये सोलर एनर्जीवरती सोलर एनर्जीसाठी त्यांनी काही स्कीम्स चालू केलेल्या आहेत. प्रश्न सहावा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणते नौदल जहाज चर्चेत राहिले? तर I N S विशाल हे जहाज चर्चेत राहिले होते. पुढचा प्रश्न आहे सातवा, क्लायमेट रिस्क इंडेक्स म्हणजे आपण काय म्हणतो ह्याला C R I, climate risk index ह्याला आपण म्हणतो सी आर I मध्ये भारताचे सुधारलेले महत्त्वाचे स्थान काय? तर याच्यामध्ये सुधारलेले की हरित क्रांतीचे धोरण होतं ना, त्याच्यामुळे हे सुधारलेलं आहे. ऑप्शन बी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न आठवा, दोन हजार पंचवीसमध्ये ॲक्वाकल्चर क्षेत्रात सर्वात मोठा ट्रेंड कोणता? तर सर्वात मोठा ट्रेंड आहे की समुद्रातील शेवाळ आहे त्याची उत्पादनात उत्पादनात वाढ होणे, हे सर्वात मोठा ट्रेंड आहे. प्रश्न क्रमांक नववा, जागतिक आर्थिक बदल भारतासाठी महत्त्वाचे काय झाले? तर जागतिक आर्थिक बदलात भारतासाठी सर्वात महत्त्वाचे झाले ई एस जी आणि ग्रीन इकॉनॉमी या हे वाढल्यामुळे भारताला सर्वात जास्त फायदा झाला, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न दहा, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात कोणती ए आय योजना सुरू झाली? तर दोन हजार पंचवीसमध्ये भारतात इंडिया ए I mission ही नावाची एक योजना सुरुवात झाली. प्रश्न अकरावा आहे, भारताचे वर्तमान चलन. सर्वांना माहिती आहे भारताचे वर्तमान चलन रुपये. प्रश्न बारावा, fundamental rights and directive principles यांतील मुख्य फरक काय? म्हणजे F R and D P S P याच्यामध्ये मुख्य बदल. तर याच्यामधील मुख्य बदल आहे एफ आर आपण आपल्याला न्यायालयात न्यायालयात आपण मागणी करू शकतो, पण डी पी एस पी आपण न्यायालयात मागणी करू शकत नाही, लयात मागणी नाही. तर हा सर्वात महत्त्वाचा आहे की फंडामेंटल राईट्स हा न्यायालयात लागू होतो, तर ऑप्शन क्रमांक ब हा त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न तेरा, भारतात दोन हजार पंचवीसनुसार किती राज्य आहेत? तर भारतात दोन हजार पंचवीसनुसार अठ्ठावीस राज्य आहेत. पुढचा प्रश्न चोवीसवा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्यात मोठा कायदेशीर बदल झाला? तर दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू काश्मीर या राज्यात कायदेशीर सर्वात मोठा बदल झाला. प्रश्न पंधरावा आहे, जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला योग्य क्रम जुळवा. तर आता स-, जगातील पहिला होता एकशे एक्केचाळीस कोटी लोकसंख्या आहे चीनची आणि एकशे पंचेचाळीस लोकसंख्या एकशे पंचेचाळीस लोक कोटी कोटी लोकसंख्या आहे भारताची.
भारत, बरोबर, आणि त्यानंतर मग अमेरिका. तर यामध्ये एकशे पंचेचाळीस कोटी भारताचे आहे. तर ऑप्शनमध्ये बघायचं भारत पहिल्यांदा कुठे दिले, तर ऑप्शन एकच आहे, भारत, चीन आणि अमेरिका. म्हणजे इथून असा ट्रेंड चालू हो झालेला आहे. तर ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न सोळावा, एनर्जी ट्रान्झिशन म्हणजे काय? तर एनर्जी ट्रान्झिशन म्हणजे नूतनीकरणची ऊर्जा वाढ होणे म्हणजे एनर्जी ट्रान्झिशन. ऑप्शन क्रमांक ब हे त्याचं बरोबर आन्सर आहे. प्रश्न सतरा, भारताचे जी डी पीचे स्थान अंदाजे सा दोन हजार पंचवीसमध्ये अंदाजे स्थान काय आहे? तर भारताचे जी डी पीमध्ये जगातील स्थान आहे पाचवे. ओके, पहिले पहिले स्थान आहे अमेरिकाचे, पहिले स्थान आहे अमेरिका. दोन प्रश्न आहे अठरावा, भारतात ॲक्वाकल्चर का वाढत आहे? तर भारतात निर्यात आणि रोजगाराची वाढ होत आहे, त्यामुळे भारतात ॲक्वाकल्चर हे वाढत आहे. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, रेअर अर्थ मॅग्नेट धोरण का महत्त्वाचे आहे? तर रेअर अर्थ मॅग्नेट, तर मॅग्नेट म्हणजे काय म्हणतो आपण, मॅग्नेट लोह चुंबक हे सर्वात जास्त मोबाईलमध्ये आणि रोबोटिक्स रोबोटिक्स या दोन क्षेत्रांमध्ये वापरलं जातं. म्हणून सर्वात जास्त महत्त्वाचं धोरण कोणासाठी आहे? तर मोबाईल व रोबोटिक्स या उद्योगांसाठी. ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये जगातील हवामान चर्चेत कोणता मंच सर्वात जास्त चर्चेत होता? सर्वात महत्त्वाचा मंच होता COP, C O P COP twenty nine हा सर्वात महत्त्वाचा, तर हा सर्वात महत्त्वाचा हवामानाचा चर्चेत असतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकवीस, दोन हजार पंचवीसमध्ये बदलांमुळे रोजगार व धोरण कोणत्या क्षेत्रात वाढले आहे? तर दोन हजार पंचवीसची सर्वात महत्त्वाची ही आहे A I plus manufacturing, manufacturing manufacturing म्हणजे आपण काय म्हणतो, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उत्पादन या दोन गोष्टींमुळे या क्षेत्रात रोजगार वाढल्यात आहेत. तर ऑप्शन बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील क्लायमेट चॅलेंजमध्ये सर्वात मोठा धोका कोणता आहे? तर भारतातील सर्वात क्लायमेट चॅलेंजमुळे सर्वात महत्त्वाचा धोका आहे पाणी आणि हवामानाची असुरक्षितता. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे. फिशरीज क्षेत्रामुळे कोणता बदल येऊ शकतो? तर फिशरीज क्षेत्रामुळे कोणता बदल येऊ शकतो? तर सर्वात महत्त्वाचं मच्छीमारी करणारे लोक हे ग्रामीण आहेत, त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचं काम हे मच्छीमारी क्षेत्र करत आहे. ऑप्शन क्रमांक ए त्याचं बरोबर आहे. प्रश्न चोवीसवा, दोन हजार पंचवीस धोरणांवर विरोधी पक्षाची सर्वात सर्वात शक्य टीका कोणती? तर सर्वात शक्य टीका आहे पारदर्शता कमी, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. प-, प्रश्न पंचवीसवा, भारताचे भविष्य काय दिशेने जाईल दोन हजार पंचवीस ते दोन हजार पं-, पस्तीसच्या अंदाजे? तर मी पहिल्यांदा म्हटलं की make in India, make in India ही जी पहल आहे त्यानुसार डिजिटल ग्रीन एनर्जी आणि उत्पादनातील अर्थव्यवस्था किंवा उत्पादन अर्थव्यवस्था यामुळे भारत ही या दिशेने भविष्यात जाईल. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न सव्वीसवा, फायनान्स कमिशन किती वर्षांनी नेमले जाते? तर फायनान्स कमिशन हे पाच वर्षांनी नेमले जाते, ऑप्शन बी. प्रश्न सत्तावीसवा, लोकसभा सदस्यांची एकूण कमाल संख्या किती असते? तर लोकसभा सदस्यांची संख्या असते पाचशे बावन्न. आता तुम्ही मला कमेंटमध्ये स-, करून कमेंटमध्ये सांगा की विधान परिषदेचे सभापती किती, विधानसभेचे सभापत कि-, स-, सभासद किती? पुढचा प्रश्न अठ्ठावीस, कायद्यांचे स्पष्टीकरण व पुनर्व्याख्या करण्याचा अधिकार फक्त हा सर्वोच्च न्यायालयाला आहे, सुप्रीम कोर्ट आपण एस सी म्हणू शकतो. प्रश्न एकोणतीस, आर्टिकल तीनशे सत्तर कोणत्या वर्षी रद्द करण्यात आले? तर दोन हजार एकोणीस. राईट टू एज्युकेशन कोणत्या वर्षी लागू झाला? तर राईट टू एज्युकेशन हे दोन हजार नऊ साली लागू झाला. आता मला तुम्ही कमेंटमध्ये सांगून द्या की राईट टू एज्युकेशन कलम कोणते आहे, कलम किती नंबरच्या कलमात दिलेला आहे. प्रश्न एकतीसवा, सार्कमध्ये किती देश आहेत? आता मला महत्त्वाचा मुद्दा या सार्कचा अर्थ सांगायचा. आता मी तुम्हाला सा-, सांगत आहे की सार्कमध्ये आठ देश आहेत. बत्तीसवा आहे, जगातील सर्वात मोठ्या गोड्या पाण्याचे तळी कोठे आहे? तर सुपिरियर या ठिकाणी आहे. ऑप्शन बी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न तेहतीसवा, ग्रीन हायड्रोजन मिशन भारतात कोणत्या क्षेत्रासाठी महत्त्वाचे आहे? तर एनर्जी सेल्फ डिफेंडर्स या क्षेत्रासाठी महत्त्वाचे आहे. ऑप्शन क्रमांक ब किंवा ऑप्शन बी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न चौतीस, भारतामध्ये सर्वात जास्त पर्जन्य कोणत्या राज्यात पडतो? तर सर्वात जास्त पडतो हा मेघालय, आणि मेघालयमध्ये आहे चेरापुंजी, चेरापुंजी या ठिकाणी.
पुढचा प्रश्न आहे पस्तीस, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत मोठा सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग करार केला? तर सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग करार हा इस्रायलसोबत आहे. ऑप्शन ए हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे छत्तीस, ई कोर्ट्स प्रकल्पाचा टप्पा तीन का चर्चेत आहे? तर ई कोर्ट्स प्रकल्पाचा तिसरा टप्पा आहे डिजिटल क्रिमिनल रेकॉर्ड, हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं बरोबर आन्सर आहे. प्रश्न सदतीस, बायोफ्युएल थ्री पॉईंट झिरो धोरण काय काय साध्य करण्यासाठी सुरू आहे? तर biofuel three point O zero किंवा थ्री पॉईंट ओ हे धोरण जैव ऊर्जा व्यवस्थापन किंवा जैव ऊर्जाचे वाढवणे, उत्पादन वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. ऑप्शन हे बी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न अडतीस, पी एल आय योजना मुख्यतः कोणत्या विकासासाठी आहे? तर पी एल आय ही योजना सर्वात महत्त्वाची आहे, ही उत्पादन क्षेत्रासाठी. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न एकोणचाळीस, नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी कोठे आहे? तर नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी ही गांधीनगर येथे आहे आणि गांधीनगर आहे गुजरात या राज्यात. पुढचा प्रश्न आहे चाळीस, भारताचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार चोवीस पंचवीस अंदाजे त्याची रँक किती आहे? तर त्याची रँक आहे एकशे एकविसावी. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न एक्केचाळीस, nuclear non proliferation theory treaty N T P भारताने साईन केले आहे का? तर भारताने हे साईन केले आहे. तुम्ही मला फक्त कमेंटमध्ये सांगा की कोणत्या साली केले, कोणत्या साली केले. पुढचा प्रश्न बेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठे तलाव कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे तलाव हे उजानी तलाव आहे. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. प्रश्न त्रेचाळीस, जी जी डी पी म्हणजे काय? तर जी डी पी म्हणजे देशातील एकूण वस्तू व सेवांचे मूल्य, आपण त्यास काय म्हणतो? G D P. Option B हे त्याचं बरोबर आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, जी ट्वेंटीचे स्थायी सदस्य भारत कोणत्या वर्षी झाला? तर जी ट्वेंटीचे स्थायी सदस्य भारत हा दोन हजार पंचवीस या साली झाला. तर आता मला तुम्ही सांगायचं की दोन हजार पंचवीस सालीची जी ट्वेंटीची थीम लाईन काय होती, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. पुढचा प्रश्न आहे एकोणपन्नास, दोन हजार पंचवीसमध्ये प्रश्न शेहेचाळीस आहे, rare earth perma permanent magnet R E P M उत्पादनासाठी सरकारने किती पॅक कोटीचे पॅकेज मंजूर केले आहे? तर सरकारने सात कोट सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयाची पॅकेज मंजूर केला आहे. पुढचा प्रश्न आहे सत्तेचाळीस, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताची रँक काय? तर एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये भारताची रँक आहे त्रेसष्टावी. ऑप्शन क्रमांक सी हे त्याचं बरोबर आहे.
पुढचा प्रश्न अठ्ठेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये कृषी धोरणातील बदल कोणत्या योजनेशी जोडले गेले आहेत? तर कृषी क्षेत्रातील बदल हे नीती आयोग सस्टेनेबल ॲग्री मिशन याच्या अंडर सगळे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी हे त्याचं बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे एकोणपन्नास, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचारी नियम बदल कोणत्या कायद्याअंतर्गत झाले? तर सरकारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या नियमांचे बदल हे नॅशनल पेन्शन कोड याच्या अंडर करण्यात आले. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न, भारताचा सर्वात मोठा कोर्ट न्यायसंख्या प्रमाणात कोणता आहे? तर तो आहे बॉम्बे हायकोर्ट. ऑप्शन क्रमांक बी हे त्याचं बरोबर असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. हे पन्नास क्वेश्चन आपण दोन हजार पंचवीसमधले पूर्ण इन डिटेल ॲनालिसिस आपण घेतलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या टॉपिकवरती जरी क्वेश्चन पाहिजे असतील तर तुम्ही तो टॉपिक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.